आता सातबारा पाहण्यासाठी नवीन वेबसाईटही आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही सातबारा, आठ उतारा व तसेच मालमत्ता पत्रक कसं बघू शकता ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच digital 7/12 काढण्यासाठी देखील एक नवीन वेबसाईट आलेली आहे, ती देखील आपण इथे बघणार आहोत की त्यावरतून तुम्ही सातबारा ही कशी डाउनलोड करू शकता. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या वेबसाईटवरती तुम्ही सातबारा बघू शकता, डाउनलोड करू शकता, पण ती कोणत्याही ऑफिशियल कामासाठी वापरू शकत नाही, कारण ही digital 7/12 नाही. नॉर्मली तुम्ही फक्त बघू शकता. त्यावरती तुम्हाला वॉटरमार्क देखील येईल फॉर व्ह्यू ओनली म्हणून. तर आता इथे बघा, या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे व्हर्जन 2.0 असं दिसेल तुम्हाला. तर इथे बघा, सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला तुमचा 11 अंकी प्रॉपर्टी UID क्रमांक माहीत आहे का? जर तुमच्याकडे अगोदर सातबारा असेल, प्रॉपर्टी असेल, त्यावरती जर तो UID number असेल तर तुम्ही होय करायचं आहे व त्यानंतर तुम्ही इथे तो प्रॉपर्टी ID टाकून, मोबाईल नंबर टाकून इथे तुम्ही सबमिट करून डिटेल्स डाउनलोड करू शकता. पण जर नसेल तर तुम्ही इथे नाहीवरती क्लिक राहू द्यायचं आहे. व आता इथे बघा, सातबारा डाउनलोड करण्यासाठी तुम्ही इथे जिल्हा निवडायचा आहे, तालुका आहे, गाव आहे, त्यानंतर सर्वे नंबर टाकायचा आहे. जर सर्वे नंबर माहीत नसेल तर तुम्ही नावावरतून देखील सर्च हे करू शकता. नावामध्ये देखील बघा पहिले नाव असेल, जर ते माहीत नसेल तर तुम्ही आडनावावरतून देखील सातबारा ही सर्च करू शकता. इथे भाषा देखील तुम्हाला निवडता येणार आहे, ते निवडून तुम्हाला मोबाईल नंबर टाकून इथे सबमिट करून सातबारा ही डाउनलोड होऊन जाईल. त्याच प्रकारे तुम्ही 8 उतारा देखील डाउनलोड करू शकता. खाते नंबर नसेल तर तुम्हाला इथे नाव टाकून देखील सर्च हे करता येणार आहे. तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका आहे, गाव आहे, बाकी पूर्ण डिटेल भरून तुम्ही सबमिट हे करू शकता. जुन्या वेबसाईटवरती देखील तुम्हाला जवळपास असेच ऑप्शन होते, फक्त आता यांनी UI हा चेंजेस केलेले आहे, म्हणजेच डिझाईनमध्ये थोडेफार बदल हे केलेले आहेत. तसेच इथे मालमत्ता पत्रक आहे, हे देखील तुम्ही डिटेल्स टाकून बघू शकता व तसेच क प्रत म्हणून आहे ते देखील तुम्ही इथे बघू शकता. आता हे झाल्यानंतर इथे जर सध्या तुम्ही digital 7/12 म्हणजेच तुम्हाला कुठे ऑफिशियल डॉक्युमेंटसाठी द्यायची असेल digital 7/12 तर ती बघायची असेल तर इथे खाली ऑप्शन आहे digital sign 7/12, तर ही तुम्हाला जुन्याच वेबसाईटवरती रिडायरेक्ट करेल. सध्या याच वेबसाईटवरती तुम्हाला digital 7/12 ही डाउनलोड करायची आहे. या व्यतिरिक्त आणखी एक वेबसाईट आलेली आहे digital 7/12 साठी, म्हणजेच पेड सर्व्हिससाठी तुम्ही पैसे भरून त्यावरती सातबारा ही डाउनलोड करू शकता. तर जी नवीन वेबसाईट आलेली आहे ती ही आहे bhumibhulekh.maharashtra.gov.in. तर आता या वेबसाईटवरतून तुम्ही सातबारा ही डाउनलोड करू शकणार आहात. डिजिटल स्वाक्षरी सातबारा उतारा म्हणजेच जी डिजिटल साईनवाली सातबारा आहे ती तुम्ही इथून डाउनलोड करून तुम्हाला पाहिजे तिथे यूजही करू शकता. पण यावरती सध्या पूर्ण डेटा आलेला नाही. जर इथे तुम्ही एखादी सातबारा सर्च केली तर ती दाखवते की ती अजून अवेलेबल नाही किंवा जनरेट झालेली नाही. तर तुम्ही त्या पूर्वीच्या वेबसाईटवरती जाऊन सध्या डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरती डाउनलोड ही करू शकता जेव्हा यावरती पूर्ण डेटा हा येऊन जाईल. तर इथे बघा, तुम्हाला जेव्हा तुम्ही या वेबसाईटवरती सध्या सातबारा डाउनलोड करण्याचा प्रयत्न करत असाल तर इथे दिसेल की जो सर्वे नंबर आहे तुमचा, तर त्या सर्वे नंबरसाठी सध्याच सातबारा ही जनरेट झालेली नाही, म्हणून तुम्ही इथे डाउनलोड ही करू शकत नाही. तर सध्या तुम्ही जुन्या वेबसाईटवरती डाउनलोड करू शकता व त्यानंतर जेव्हा ही वेबसाईट पूर्ण चालू होईल यावरती देखील पूर्ण व्हिडिओ येईल की कसं तुम्ही डाउनलोड हे करू शकता. दोन्ही वेबसाईटचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.